अरे बघ तरी, ते केळं घेऊन काय राहिलास? सोड ते तर सोड. ये ये अगं माझे बाबू, ते काय आलं? हे बघ फणस आणलं याकडे.
हे नीट खायचं, असं नाही खायचं. दगड दगडच केलंस काय? अरे
नीट काय गोल्डन, स्वतःहून खायचं, लाड करून घेऊचे असतात.
इकडे.
आधी बघ त्याला चेक कर, काही नाही इलो तो. ए हे बघितलंस?
तू आता बघणार <laughs> नंतर वेळ हे घे, हे बघ, एवढं झालं.
मग मगासपासून बिझी किती, आता चेक करेल सगळं. कार्टून
जा आता कर. हा, आता चेक करते काय नाही करते का?
डीक लागेल तिकडे, तिकडे नको तोंड करू, इकडनं बघायचं. तिथे काय नाही, त्याच्यात केळीच आहेत,
ए ते खेळ नाही आमचं.
केळी आहेत बाकी काय नाही.
बरोबर ना बोलले.
हा म्हणूनच गेला तो. तो कच्चाच आहे.
चेक.
गोल्डन आता बघतोय फणस. तो वास घेऊन विचार करणार की कुठून आणलंस, कुठून इलस बाबा तू, होय ना?
त्याला विचार करताच का काय?
ए विचारलंस फणसाला, विचारलंस का नाही? गोल्डू
कोणा बघ, कोणा बघ.
ए केवढा मोठा आहे तो बघ, केवढा आहे, तुला उचलायला भेटेल? उचलशील? तिकडे नाही, डीक लागेल. <laughs> तिकडे जाऊन कसं जातो? पिकला नाहीये, कळलं? स्वीटीला बोलव जा, स्वीटीला सांग हे बघ काय आणलंय म्हणून. काय आणलंय बघ, पिकलं नाही आहे. नाही नाही पिकलं, नाही पिकलं, राहू दे आता, नको ठेवूया त्याला. गोल्डन शेड बघा बसलेत कसे ते. फणस पिकलेला आहे. बिचारा गोल्डन वाट बघून दमलेला. 2 दिवस मध्ये झाले फणस आणून. तर गोल्डन काय करायचा, सकाळी त्या दिवशी उठला आणि आधी फणसाला जाऊन बघतोय.
रसा.
रसाळ गोल्डन, रसाळ फणस आम्हाला कापोय होतो, वाटतच होतो तो रसाळ.
<clears throat> मोठा असल्यावर सुरी जात नाही ना पूर्ण पण आतमध्ये.
काय गोल्डन रसाळ फणस डीक बघ. या मॅडम कुठे होता तुम्ही? काय आहे, रसाळ आहे की कापा आहे? कापा दिसता आपण इथं घर पिकलो नाही ना पूर्ण. गोल्डन काय सांग तरी कसलं तो कापा आहे ना, मग माका उगाच फसवलंस.
कापाय कापा
बघलो गोल्डन मला असे करतात, फसवतात माका.
आता एक दुसरं पेपर आणता, एक दिसायला पटकन.
म्हटलं आता रसाळ असलं तर म्हटलं काय उपयोगच नाही त्याचो, गोटे काढून घेऊचे लागते.
त्यातला नको देऊ, खराब असलं.
सुटी कुठे गेली? छोटी गेली वाटतं बघून. हाय हाय माझी बाई हाय.
ए ए
सुटी कुठे गेली तरी बघा अशी आली. ये ये ग माझी बाई ती.
ए तू नीट राहा, थांब.
गोल्डन थांब ना, ह्याला ते सगळं हो असतं, डेक लागेल. ही बघा बघतायत कशी दोघंही जण. काय बसली आहेत, फणस खाऊक बसली आहेत. गोल्डन ना खायच्या वस्तू बरोबर कळते काय आहे तर काय, कशा खाताना बसा गं.
हो ते तो भारी होता, मोठा होता.
केवढं मोठं होतं, मला वाटलेलं रसाळच असं, माका उगाच फसवत. हा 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 थांब गोल्डन थांब, तिला डीक लागेल.
ए अरे नाका काढा तिथं नालाय का.
तू डीक लागला तर तुम्हाला काय मला लावशील. चिकटता तो सूर्या झाली सगळी ती.
त्या ठिकाणी आपटलं ना ते खूप कुसल्यासारखं झालं सगळं.
ए गोल्डी, गोटी गेली. ए अरे डीक लागेल तुला.
हे
हा ते नको, ते नको, गोटी नाही घ्यायची, गोटी घ्यायची नाहीये. तिची आपण भाजी करूया नंतर, कळलं? तू येतोस ना फोडायला, बरोबर बसणार आहेस बाजू बाजूला. मग घोट्या फोडायला लय आवडतात ना गोल्डन तुला. थांब कार्टून, हा मस्त. थांब गोल्डन.
ढीक लावशी कुठे ते. होय, घोटीवर लक्ष आहे तिकडे.
हे धर. खाले.
खाले. ए इकडे बघ गोल्डन, ए गोल्डन इकडे बघ, खाल्लंस? हुशार आहेस तू, खायचं बरोबर कळत तुला. खाजोळा खाजोळा गोल्डन. ए तूच बसन खाशील तर आमका नाही देऊचस मग. बस झालो आता, खाऊ नकोस.
चालय.
चांगलं आहे.
तुला काय जरा त्याला तेल लावून बसलं पाहिजे होतं पण. बघ हाईल आहे ना फोटो.
गोल्डनला लय घाई. हा असं काय आता आळस काढतोयस.
हे बघ.
गोटी पण मोठी का. ए बाजू करू ना. काय आलं बोल, कुठे जायचं आहे तुला आज? बाहेर बीर काय नाही कळलं, गप घरात राहायचा. ये बघा शेठ बसली आहेत.
मोठ्या मस्त सुकून ठेव. चला आता काय कराल तुम्ही ना?
एवढंच फक्त एकच शेड काढलं, बस होईल आता.
तू काढणार नाही कोण?
शेड काढायला पाहिजे.
तो शेडोशी काढून दे असं म्हणतेस तू.
हा आता किती खाणार आहेत ते तेवढं बस आहेत, उगाच काढून काय. आता बस होईल एक, नाही ते एखादा फक्त काढ, फणस मोठा होतो.
हे तिकडे राहतात, तिकडे राहतो.
ए डीक बीक लावशील, इकडे रे इकडे रे.
निघला पाणी उठ ना.
मला कामाला लावशील. त्या दिवशी डीक लावून पायाला आले आणि मग ते लावून लावून सगळं डीक काढलंय. काय
त्याला ठीक जास्त आहे ग, ऐकच काय.
थांब ग, आज नाही जायचं सुटी, एवढी फिरून आली आहेस. नाही नाही आज जायचंच नाही तुम्ही. सुटीला जायचंय वरती टेरेस वरती, आज नाही जायचं तू. ए तिकडे घरी एवढी फिरली आहेस, काय याव याव नाही. गोल्डन बघ कसा राहिलाय फणसवाला. गोल्डनला खायच्या गोष्टी बरोबर कळतात. फणस आणल्यापासून तो जाऊन जाऊन नुसतं बघत असायचा, कधी पिकतोयस कधी पिकतोयस कधी खाऊ मी.
हा इकडचा ओके आहे सगळा बघ, मस्त आहे. हे बघ गोट्या बघ, बाजूला काढून ठेवतो.
स्वीटी ओगाच ओरडू नकोस स्वीटी. झालं आता, चला का तुम्ही साफ करणार आहात? बघा कसा तो त्याच्या पार्टनर आहे. पण ह्याच बघा गरम असतात, मोठे आहेत, शेरडं काढून ठेवलेत, गरे काढायला पाहिजेत. तर मी आता तुम्हाला दाखवते आमचा गोल्डन कसा झोपलाय तो. <laughs> मी बोलल्यावर जागा झाला, आज झोपला होता पूर्ण असा, आणि आता मी बोलल्यावर बाबू जागा झाला. गोटू बाबू, गोटू बाबू, गोटू बाबू झोपलोय. तर गावावरून आल्यावरती ही पूर्ण दोघं जण झोपलेली असतात आणि मी त्यांचे त्या दिवशी म्हणजे असे व्हिडिओ नाही बनवत, कारण की कसं आहे की उगाच त्यांना कशाला डिस्टर्ब करा. तर आता बाबू उठलाय आणि माझे बाबू तिकडे खेळणी शोधताय त्याची, मी तिथे ठेवलीच नाही त्या दिवशी, काढलं नाही शोधून, पण मी आता त्या खेळण्यांची जागा बदलली आहे. स्वीटी पण तिकडे झोपली आहे, दोघंही फुल. आता 1 वाजत आलाय आणि आज किती कामं आहेत ना की काय संपतच नाही असं झालंय, त्याच्यामुळे मला पण वेळ नव्हता. आणि फणस पण सकाळी जो कापलाय ना तर तो थोडासा साफ केला आणि थोडे गरे होते ते खाल्ले आम्ही, आणि अजूनही आहेत मला साफ करायचं, आता मला बसायचं आहे ते परत फणस साफ करायला तो. तर कामं चालूच आहे तशी एकापाठोपाठ एक. पण ह्यांची मात्र दोघांची मजा असते. गावी जायचं हवं तिकडे, मनासारखं फिरायचं, हे करायचं तिकडे, आणि त्याच्यानंतर मग इथे येऊन दुसऱ्या दिवशी पूर्ण दिवस मस्त झोपायचं. रात्री तर स्वीटीने काय केलं, आम्हाला उशीर झाला रात्री म्हणजे निघाला तिथून, आणि स्वीटी गोल्डन आधीच गाडीत जाऊन बसला होता. मी व्हिडिओ वगैरे नाही केले कारण की मला एक तर झोप येत होती, म्हणजे दमायला झालं होतं आणि मला इतकी झोप येत होती ना की कधी एकदा जाऊ पोचतोय आणि झोपतोय असं झालं होतं. आणि हा ना मी जशा जशा पिशव्या सगळ्या बॅग वगैरे ठेवत होते तर हा आधीच जाऊन गाडीमध्ये बसला होता. मध्येच फोन आला त्याच्यामुळे व्हिडिओमध्येच राहिला. तर आता ही दोघंही जणं झोपली आहेत. आणि रात्री असं झालं होतं, गोल्डन आधीच गाडीमध्ये जाऊन बसला, म्हणजे सगळ्या मी बॅग्स ठेवेपर्यंत तो बसूनच होता गाडीमध्ये. मी त्याला बोलले की ठीक आहे तुला बाबा तू जाऊन बसच आधी, म्हटलं नाही तर तुला आणि परत काळजी वाटेल की मला नेत आहेत की नाही. आणि स्वीटीचं असं की दिवसभर ती म्हणजे गरमी भरपूर होती त्याच्यामुळे मग तिचं बाहेर अजिबातच ती गेली नाही आणि पूर्ण झोपून होती. म्हणजे आम्ही मला वाटतं 11च्या मानाने आम्ही फक्त बाहेर गेलो होतो, त्यावेळी स्वीटी आमच्याबरोबर आली होती उन्हामध्ये, आणि ऊन लागल्यावर ती गाडीच्या खाली बसून होती आम्ही असेपर्यंत बाहेर. नंतर मग ती घरात आली, ती झोपूनच होती. ती 5:30 वाजून गेले, त्याच्यानंतर ती बाहेर थोडीशी फिरून आली, ती पण जास्त नाही, थोडा <clears throat> वेळ इकडे तिकडे फिरली, परत आली घरामध्ये.
आणि रात्री म्हणा आम्ही ज्यावेळी बाहेर निघत होतो ना त्यावेळी सगळे बॅग्स वगैरे ठेवायचे होत्या आणि गोल्डन बसलाच होता. आणि हिला असं हिला ते गाडीत यायचं होतं बसायला, तिला फिरायचं होतं. मग ते कसं रात्रीचं सगळं शांत झालं होतं ना वातावरण, त्याच्यामुळे तिला असं होतं की फिरायचं होतं, म्हणून ती इकडे तिकडे पळायला लागली. आणि नंतर मग घरात गेली, त्यावेळी मग मी तिला तिच्या बॅगमध्ये ठेवलं आणि म्हटलं बाई आता चल, म्हटलं घरी जायचं आहे. आणि मग तिला कळलं की आता आपल्याला घरी जायचं, मग ती खुश झाली. ते अशी दोघं जण कार्टून आहेत. आता मस्त झोपली आहेत. गोल्डन आता इथे या साईडला झोपलाय इथे, आणि ती तर तिथेच आहे. तर अशी दोघं जण आल्यावरती मस्त पूर्ण दिवस आता ती झोपणार आहेत. आता ती अजिबात उठणार नाही, संध्याकाळी उठतील. ती तर उठणार नाही, ती उठली तरी पण थोडंसं काहीतरी खाल्लं का परत झोपायला जाईल. गोल्डनचं पण तेच आहे, गोल्डनला म्हणजे बघणार आहे त्याचं की उठतोय की नाही, तर मग त्याला जेवायला देईल आणि नंतर मग तो परत काय झोपेल. तर असं सगळ्यांचं रुटीन असतं. आणि फणस आता चला, मला फणस अजून साफ करायचं आहे. त्याला थोडेसेच गरे दिले होते खायला, त्याला आवडतात आणि खायची गोष्ट तर त्याला आधीच कळते. आणि तो पण 2 दिवस फणस म्हणजे 2 दिवसापूर्वी आणला होता ना फणस, त्याच्यामुळे तो तसाच होता. ते हा सकाळी उठल्यावरती त्या दिवशी तर उठल्यावरती लगेच आधी ते फणसाला बघायला गेला. मी याला म्हटलं हा गेला कुठे, तर हा फणसाकडे बघतोय. म्हटलं बाबा अजून पिकायचा आहे, तो पिकला होती, म्हटलं तुला देणार आहोत खायला. आंबे आणल्यावरती पण तसंच असतं, आंब्याचा बॉक्स जिथे ठेवलेला असतो ना तर तो जाऊन जाऊन त्या बॉक्सकडे बघत बसणार की काय पिकलाय की नाही, पिकलाय की नाही, असं त्याचं असतं. आजचा हा व्लॉग इतकाच होता आणि तुमच्या सगळ्यांचे छान छान कमेंट येतात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार. चला आता भेटू पुढच्या एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.